हा आनंद वाटला की नाही? वाटला ना? वारी जगात भारी. आता अनाऊन्समेंट करतो भाऊ काय सांगतो, वारी जगात भारी म्हणून रामकृष्ण हरी. हा हा रामकृष्ण आहे ना, रामकृष्ण सतत माझ्या मनामध्ये बिंबला पाहिजे, बसला पाहिजे. वारी म्हणजे का वारी करायची, कशासाठी वारी? जीवनामध्ये आनंद आणायचा. वारी म्हणजे आनंद, वारी म्हणजे भेटणं, वारी म्हणजे मन मोकळं करणं, वारी म्हणजे गुणा गोविंदाने नाचणं. आपण म्हणतो की जुन्या लोकांची गाणी होती की पहिलं तिरी चंद्रभागा कैसा येऊ मी पांडुरंगा. म्हणजे भगवंता माझ्या जीवनात अड अनेक अडचणी आहेत, तरी मला पंढरपूरला यायचं आहे, कसा येऊ देवा मी? देव म्हणतात ये, तुझ्या पाठीशी मी आहे. तर वारी म्हणजे जीवनात जीवन मोकळं करायचं, जीवनात आनंद आणायचा आहे, वैष्णवाचं जीवन जगायचं आहे. कानडाऊ विठ्ठलू कर्नाटकू, हा जो कर्नाटकचा भगवंत आहे, विठ्ठल कर्नाटकामध्ये बऱ्याच पूर्वी होता. त्या विठ्ठलाला त्या समजलं की इथे एक महान भक्त काम करतोय पंढरपुरामध्ये आणि त्याला भेटण्यासाठी मला गेलं पाहिजे. त्याच्या अगोदर दादांनी सांगितलं असं की पंढरपूरला येणाऱ्या माणसाला पांडुरंगाष्टक आलं पाहिजे, महायोग पीठे तटे भीमाला ते आलं पाहिजे. त्यामध्ये काय सांगितलंय की इथे ब ब माणूस माणसाला भेटला की आपण काय रामाराम म्हणतो, कसं आहे, बरं आहे ना, असं काय काय चौकशी करतो. ते भेटणं आहे, मिळणं आहे. ज्यावेळी दोन मोठी माणसं भेटतात त्याला म्हणतात महायोग, त्याला म्हणतात योग. दोन मोठी माणसं आली त्या योग योग आहे. आणि भगवंत आणि भक्त भेटतो त्याला महायोग म्हणतात. इथे या नदीच्या तीरावर, आपल्या या नदीच्या तीरावर महायोगपीठे तटे भीम म्हणजे भीमा नदीच्या तीरावर भगवंत पुंडलिकाला भेटायला आले. या दोघांची भेट झाली, तो महायोग. ते महायोग पीठ, पीठ म्हणजे ठिकाण, जागा, हे मंदिराची स्थापना झाली ते. तर हा पांडुरंग पुंडलिकाला, महान पुंडलिक भक्त महान आहे, देवापेक्षा भक्त श्रेष्ठ. तर आले भेटायला, भेटायला आल्यानंतर देवाच्या मनात सुद्धा धाजू, हा पुंडलिक एवढा एवढा कामात रंगला आहे की मी एकट्याने जाऊन कदाचित ऐकणार नाही माझं, म्हणून जातो मुनिंद्रे. म्हणजे अनेक साधू संतांना भगवंत घेऊन येतोय. कोण साधू संत? निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम यांना घेऊन येतोय. आणि तो सगळा ग्रुपच येतो त्यांना भक्तगिरीला. आणि बघतोय तर पुंडलिक आपल्या कामात मग्न आहे. आणि मग भगवंत सांगतो पुंडलिक आले, मी तुला भेटायला आलोय. देव अचानक आला, काय फोन वगैरे केला नाही, काय नाही, कदाचित त्यावेळी मोबाईल नसेल म्हणून देव अचानक आले असतील. तर मग थांबा देवा, एक असे वीट उडवले, देवा इथे उभे राहा, हा मी माझ्या कामात वेगळं आहे, मी माझ्या आई वडिलांची, माझ्या संस्कृतीची, माझ्या समाज बांधवांची सेवा करण्यात मी वेगळा आहे, व्यस्त आहे. देवा उभा राहा. देव काय देवाची हिंमत आहे पुढे पुढे बोलण्याची पुंडलिकाच्या त्या विटेवर युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, युग अठ्ठावीस युग झाली, देव असा उभा आहे. कटेवरी हात काय मौजेचा पंढरीनाथ, विटेवरी उभा कटेवरी हात काय मौजेचा पंढरीनाथ असा उभा आहे. आणि हा पांडुरंग हा विठ्ठल हा महाराष्ट्राचं दैवत आहे. गरिबांचा गरिबांवर मायेची पाखरण करणार आहे. आपण तर बघतो कुठची बस आहे, गरज नाही ना रे, शीट बरे आहेत ना, कुठे राहायची सोय आहे, संडास बाथरूम कसा आहे, जेवण करणारे कसे आहे, बारा चौकशा करतो मग येतो. बघा आपण वारी दिंडी चाललं, हे पंधरा पंधरा दिवसांनी लोक निघालेत, काय त्यांच्याकडे आहे, खुले तंबू ठोकून राहत आहेत, एवढे डोक्यावर बसलं घेऊन आले आहेत, जे मिळेल ते खायचं, राहायचं, हरिनाम करायचा. हरिनाम जो आनंद आहे तो आनंद जीवनात आणायचा, द्विगुणित करायचा, जीवनात आणून द्विगुणित करायचा. खेळ मांडी येला वाळवंटी काठी, नाचती वैष्णव हादी. हा एक असा खेळ मानता, नाचायचा जीवनात आनंद मस्त, बाकी सगळं विसरून जायचं, राग द्वेष विसरून जायचं. वारी म्हणजे काय? वार करणं, वार वार तुम्ही कशावर वार करणार? राग द्वेष मद मत्सर मोह याच्यावर वार, याचं खंडन करायचं, जीवनातनं कमी करण्याचा प्रयत्न करतात. काही लोक म्हणतात अरे मी दहा वाऱ्या केला, पंधरा वाऱ्या केला, हा अरे काय त्या वाऱ्या करून केलंस तू? प्रत्येक वारीला एक एक अवगुण, एक एक दुर्गुण जर त्या नदीत सोडलास तर पवित्र होऊन जाशीस, देवासारखा होऊन जाशीस, नव्हे देव माणूस होऊन जाशीस. त्यासाठी वारी आहे. तुकाराम महाराज सांगतात, देवा तुझं माझं नाही भेद, केला सहज विनोद. सगळे विकार सोडून दिले देवा, तू माझ्याशी मोठा नाहीस, सहज विनोद केला देवा. काय त्यांची मस्त अशी संतांची, देवाला आव्हान करायची शक्ती आहे त्यांच्यामध्ये. तर असे संत लोक आहेत, किती संत लोकांचा महिमा चालतो. पांडुरंग पांडुरंग कोण करतोय, विठ्ठल विठ्ठल कोण करतोय, नाही, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. संतांच्या पालख्या वाहत वाहण्यामध्ये आनंद वाटतो. संतांची पालखी खांद्यावर घेऊन नाचण्यात माणसाला गौरव वाटतो. तो उदो उदो करून काही लोक केवढे उड्या मारतायत, बघतो की नाही आपण, हा किती रंगून जात आहेत, त्यांच्या पोटात काय आहे की नाही माहीत नाही, पण एवढा त्यांच्याकडे भाव आहे. पण इथे आल्यानंतर तो भाव आम्हाला शिकायचा आहे, तो भाव घ्यायचा आहे, देवाची निष्ठा पक्की करायची आहे. आणि ती निष्ठा एवढी घेऊन जायचं की वर्षभर ते निष्ठा तो भाव घेऊन जाऊन पुढे काम करायचं आपल्याला. तर ही शक्ती इथे घ्याय घ्यायची आहे, पुढे कामाला वाटायची आहे. पूर्वीची एक गोष्ट सांगतो, तुकाराम महाराज गावोगावी गावोगावी कीर्तन करायचे. त्याची भाऊंनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गावोगावी रात्री बेरात्री फिरायचे, कीर्तन करायचे.
कीर्तन करायचे तर एकदा असे कीर्तनाला निघाले, संध्याकाळची वेळ होती, तर त्यांना दिसली एक गाढवी उकिरड्यावर काहीतरी खाऊ धुंडते, शोधते, काहीतरी खायला मिळेल बघते उकिरड्यावर. तेव्हा ते तुकाराम महाराज त्यांनी बोललं की ही गाढवीण आहे पण माझी पूर्वजन्मीची सासूबाई आहे. हा, ही गाढवीण झाले तर त्यावेळी काय माझ्या सासूबाईचा थाट होता, काय रुबाब होता, खाणं पिणं काय, दागदागिने काय, पैसा काय, हा आणि थाटमाट काय. पण त्यांनी विचार केला, त्या मी त्या मी त्यांना सांगत होतो की देवाचं नामस्मरण करा, रामकृष्ण हरी म्हणा, पण त्यांनी कधी ऐकलं नाही. म्हणून देवाने या जन्मात त्यांना गाढवीण बनवलं. मग त्यांनी हाक मारला, अहो मामी, अहो मामी. तर मग त्यांनी गाढवीने वर बघितलं, हा अहो मामी माझ्या रामा विसरला म्हणून गर्दवी झाला. गर्दवी म्हणजे गाढव, म्हणून गर्दवी झाला. आता कैशी चोळी लुगडे, आता कुठचं चोळी आणि कुठचं लुगडं, सदा ढुंगण उघडे. आता कशी पूर्ण पोळी, सदा उकिरडे धुंडारे. अहो मामी तुम्ही माझ्या रामा विसरलात म्हणून गर्दवी झाला. अशी पाळी आपल्यावर येता कामा नये. हा तुकाराम जे जे सांगितलं ते सर्व सत्य. अशी पाळी आपल्याला येता कामा नये. आम्ही गाडीत फिरतोय, बंगल्यात राहतोय, पंख आहे तिला एसी बरोबर चालत नाही रे, अरे पंखा आहे झोप नाही, एसी सवय आहे मला. या सगळ्या सुखसुविधा, खाणं पिणं मस्त, फिरणं मस्त, घरात सर्व जेवण आहे, जेवण देणारी बायको आहे चांगलं, तरी मला हॉटेलला जायचं आहे. हे सर्व आपले चोचले चालले जिभेचे. पण ते सर्व करताना मी जर माझ्या रामापासून दूर गेलो, माझ्या रामाला विसरलो तर ती गाढवासारखी पाळी आपली येईल. ती येऊ नये म्हणून हे रामकृष्ण हरी म्हणायचं आहे, ती येऊ नये म्हणून ही वारी करायची आहे. ही वारी जगात भारी रामकृष्ण हरी हे करायचं आहे. त्याच्याबरोबर असं की हे करता करता की या कामात एवढं रंगून जायचं आहे ना, की काय विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मांडला, असे आपण जुनी गाणी आहेत. ती कशासाठी आहे? तू वारकरी रंगून जा, खान हातात हात घाला, गळ्यात गळा घाला, एकत्र भजन करा, एका मताचे आणि एका विचाराचे व्हा. आपलं मत ते पांडुरंगाला द्या, पांडुरंगाच्या विचाराचे व्हा. त्यातला एक गुण एक गुण जरी आपल्या जीवनात आणण्याचा प्रयत्न केला, फिक्स केला, तर आपल्या जीवनाचं कल्याण होऊन जाईल. तर अशी वारी आहे, आपण वारी करतोय, खूप वाऱ्या करतोय, बरेच लोक आहेत म्हातारी झाले की काठी किती वाऱ्या करतोय. मग एका माणसाने विचारलं, आजोबा कुठे गेला होता? वारीला गेलो होतो. हो, वारीत काय सोडलं? अरे काय राग सोडला, राग सोडला, हो बरं ठीक आहे. तुझा माझ्यासारखं उडान टप्पू होता. एक आणखी एक चक्कर राऊंड मारून आला, आजोबा वारीला गेला होता ना? हो. मग काय सोडलं? अरे गाढवा तुला सांगितलं ना राग सोडला म्हणून. कुठे राग गेला आहे राग, असा राग जात नाही. तर काय तुम्हाला सोडायचं आहे, समर्पण करायचं आहे, देवाला सांगून ते करायचं आहे.
तर तरी वारी करण्यात अर्थ आहे, नाहीतर ही वारी काय ही यात्रा होऊन जाईल. तेव्हा भाव आपल्या जीवनामध्ये दृढ झाला पाहिजे, देवाप्रती निष्ठा आपली वाढली पाहिजे. एकदा दादाजीने एक छान गोष्ट सांगितली की रामनामात हे आपण रामकृष्ण हरी म्हणतोय, ज्ञानबा तुकाराम म्हणतोय, हे रामनामात काय ताकद आहे? ताकद आहे, हे रामनामात ताकद आहे. आणि आपल्या साधू संतांच्या मध्ये त्यांची तपस्वी लोक आहेत, त्यांच्या तपस्वीचं त्यांच्यामध्ये सामर्थ्य आहे. एक असा भीमा नदीच्या किनाऱ्यावर एक साधू पुरुष बसला होता आणि एक माणूस तिकडनं आला होता, पलीकडे जायचं होतं, खूप पाणी होतं भरलेलं, तर खूप कसं जायला काही चान्स नाही आहे, जाऊ शकत नाही. आता काय करा, कोणी आपल्याला माणसं पण ठेवली नाही, पूर्वीची गोष्ट आहे. तो एक साधू महाराज बसला होता, त्याच्याकडे गेला आणि त्यांनी महाराज नमस्कार केला. तो त्याच्या तपस्येत मग्न होता. दोन तीन हाक मारले तेव्हा त्याने मानवर उचलली. हां, ते काय महाराज म्हणजे मला पलीकडे जायचं आहे, तर कसा जाऊ? महाराज एक खिशात एक कागद काढला आणि त्याच्यावर एक काय दोन शब्द अक्षरं लिहिली आणि सांगितले खिशात ठेव, जा चालू पड. असं हो हो जा चालू पड. त्यांची खिशात चिठ्ठी ठेवली आणि निघाला. निघाला, पहिला पाय पाण्यात ठेवला, पाय पाणी पाय खाली जात नाही, तरंगतोय. दुसरा टाकला, तिसरा टाकला, त्यासोबत मी पाण्यावर चालू शकतो. काय मी पाण्यावर चालू शकतो. खूप आनंद वाटला. चालला असं करता अर्ध्या नदीपर्यंत गेला. अर्धी नदी म्हणजे खोल भाग अर्ध्या त्यापर्यंत गेला. खूप त्याला आनंद वाटला, मजा वाटली. आणि त्याच्या मनात एक विचार आला, साधू महाराजांनी चिठ्ठी काय दिली ते तर बघावं. हा, चिठ्ठी काढली, वाचली, त्याच्यावर होतं जय श्रीराम. काय नाव होतं? जय श्रीराम. तिथे मनात काय विचार आला, हा एवढंच ना, हे मी पण लिहिलं असतं, हे मी पण लिहिलं असतं. अशी शंका देवाबद्दलची त्या मनात आल्याबरोबर लागला बुडायला. गेला, पाय गुडघे गेले, गुडघ्यापर्यंत गेला, मांडीपर्यंत गेला, कमरेपर्यंत गेला, सामान भिजलं, पाणी लागला, म्हणजे रुमाल, काय मोबाईल, चिठ्ठी, काय पैसे असतील ते ते भिजले, गळ्यापर्यंत गेला, नाका तोंडात पाणी जायला लागला. अहो महाराज, अहो महाराज, जय श्रीराम, जय श्रीराम. काही नाही, रामाच्या हातून सुटला, बुडाला. हा, आता काही नाही, बुडाला नाही मस्त कसं रामाच्या ना रामाच्या नावावर कसा चालला होता, मस्त रुबामध्ये आहे ना. हा, रामाला विसरून चालणार नाही. तर जास्त वेळ काही घेत नाही, बोललं तर खूप काही बोलण्यासारखं आहे, पण आता आपल्याला उद्या निघायचं आहे, या दृष्टीने काही दोन थोड्या गोष्टी गोष्टी सांगतो. तर देवाला आपण सांगूया, देवा आम्हाला निष्ठा दे, श्रद्धा दे, आमच्या अंतःकरणात भक्तिभाव उभा कर, आम्हाला आयुष्य दे, आम्हाला शक्ती दे, मती दे, गती दे. आम्ही पुन्हा पुन्हा आम्हाला पुढच्या वर्षी वारीला यायचं आहे, त्यासाठी आम्हाला निरोगी बनव आणि आम्ही पुन्हा वारीला आम्हाला यायचं आहे. देवा वारीमध्ये येऊन तुला भेटायचं आहे, तुला भेटायला आमची कमी शक्ती नाही. त्या नामदेव पायरीला नमस्कार करू, तुझ्या कळसाला नमस्कार करू, काय म्हणतो आपण ते रामन दर्शन करतो ना, ते ते दर्शन करू. पण आम्ही जेव्हा येऊ चंद्रभागेत पाय हातपाय धुवू, मार्जन करू, पुंडलिकाला नमस्कार करू, पण देवा आम्हाला यायचं, आम्हाला शक्ती दे, बुद्धी दे देवा, आणि आमची मती स्थिर ठेव, असं देवाला आपण सांगूया. आणि कुठल्याही काही प्रलोभन आले जीवनामध्ये तरी कुठेही पाय घसरू द्यायचा नाही. देवाने कधी आपल्याला खूप श्रीमंत बनवलं. आम्ही यशोदाई समोर बसलोय, ते तिला मुलगा अमेरिका बोलवत आहे, तिने सांगितलं की वारी केल्यानंतर मी येईन, का मला वारी करायची आहे, असा भाव आपला पक्का असला पाहिजे. तर आपला भाव निष्ठा कायमची ठेव ठेवायची आपल्याला. काही दिवस चांगले आले तर देवापासून देवाला विसरायचं नाही. आणि मन आहे, मन संयमी ठेवायचं. वारी बोलत काय, चालण्यात बदल, खाण्यात बदल, बोलण्यात बदल, चालण्यात बदल, खाण्यात बदल, आहारात बदल, बोलण्यात बदल, दृष्टीत बदल, हृदयदृष्टी बनवा. साधू संतांसाठी जीवन जगा जगलं पाहिजे, तर वारी करून फायदा, नाही तर अन्यथा नाही. नाही तर आपण वारीला आलो, माळ घातली, या आमच्या माझ्या भाच्याने गेल्या वर्षी गेल्या वर्षी माळ घातली, हां, आज वर्ष झालं बरोबर त्याचं मालेचं पालन केलं, काही खाल्लं नाही. असं व्रतनिष्ठ राहिलं पाहिजे. तर इथे यायचं, मग ठरवायचं आपण की जेव्हा आता मी माळ घालतो किंवा मी आता मटण मच्छी खाणार नाही, तुझा मी देवा भक्त बनेन. आणि कुठे गेलं हॉटेलमध्ये, पार्टीमध्ये, लग्नामध्ये काही दिसलं असं तुम्हाला ताबा राहत नाही, असं होता कामा नये.
वर्ष होईल
दादाजी छोटीशी कोले मामाची गोष्ट सांगतात की कोले मामा एकदा भगवान विष्णूकडे गेले.
वारी बंद सोडली.
तो सांग, देवा तुम्ही माझ्या अन्याय केला आहे. काय बा, काय अन्याय केला आहे? सगळे उपवास व्रत वैकल्य सगळी माणसांना दिले, आम्हाला काहीच दिलं नाही देवा. देवांच्या मला काय जे योग्य वाटलं ते मी त्यांना दिली, देवा आम्हाला पण द्या, काय आम्हाला उपवास करायचा आहे. अरे मग आजपासूनच करा ना, सकाळी खाल्ले खाऊ दे, वांदा नाही, आजच्यापासून उपवास सुरू करा. मग तो वार होता बुधवार, बुधवार वार पांडुरंगाचा आहे. हां, मग ठीक आहे, त्याला आनंद वाटला, देवाने आम्हाला उपवासाचा दिवस दिला. उद्या मारत मारत तोही तोही निघाले. देव ते देव असतात, त्यांनी रस्त्यामध्ये एक मस्त ताजी टॉनी गाय मरून पडलेली ठेवली, मायावी गाय तयार केली ठेवली. हे तिकडे गेला बरोबर, आता त्याच्या भोवती फिरतायत, त्यांच्या तोंडाला पाणी सुद्धा, आता काय करायचं, सगळे एकत्र आले. असं करून जाऊया देवाकडे परत, देवाला सांगू, देवा उद्यापासून आम्ही उपवास करतो, आम्ही उपवास उद्यापासून करतो. देवानी देवाकडे गेले, देवा देवा आम्ही आजपासून लोक उपवास, आम्हाला उद्यापासून आम्ही उपवास करतो. देव म्हटलं चालेल, तथास्तु. आम्ही धावत धावत उड्या मारत, हां, तर मग ते गाय कुठे दिसत नाही, इथे शोधतात तिकडे शोधतात, वाट घेतात, गाय नाही आहे. ती देवाने मायावी गाय बनवली होती, त्यांची परीक्षा घेतली. हां, परीक्षेमध्ये देवाच्या आपण पास झालं पाहिजे. काय ते बरं दिसलं म्हणून लगेच आपलं ध्येय का आपलं विचार आचार बाजूला ठेवून त्याच्यावर हात मारायचा नाही. संयमी बनायचा आहे वारीमध्ये, असं संयमी बनायचं, त्यासाठी वारी आहे. जीवन सुंदर बनायचं येतं ना, आजूबाजूला कोणाशीच माझं पटत नाही, पटवून घ्यायचं का पटत नाही? हा, पटलं पाहिजे. आणि दादांच्या कार्यामध्ये येऊन दादांचे विचार आत्मसात करून स्तोत्र म्हणता आले पाहिजे, पांडुरंग अष्टकम आलं पाहिजे, त्रिकाल संध्या आली पाहिजे, हे तर आलंच पाहिजे. तर पुढच्या वर्षी आपण ज्यावेळी वारीला येऊ, देवाला सांगू, देवा आम्ही पुढच्या वर्षी सुद्धा येणार आहोत. हा, त्यावेळी आम्हाला शक्ती दे, बुद्धी दे. हा, हे सगळे देवाकडे मागूया आपण. इथे थांबूया. जय योगेश्वर.